श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण अक्षय चतुर्थीच्या दिवशी काही वस्तू खरेदी करणे हे खूप अशुभ मानले जाते आणि काही वस्तू खरेदी करणे हे खूप शुभ मानले जातात. जसं चांगल्या वस्तूचं खरेदी केल्यावर त्याचं अक्षय फळ आपल्याला प्राप्त होतं. काही अशा चुकीच्या वस्तू आहेत ते खरेदी केल्यावर सुद्धा ते अक्षय आपल्यावर दारिद्र्य राहतं असं सुद्धा मान्यता आहे. म्हणून अक्षय चतुर्थीच्या दिवशी काही शुभ वस्तू तर खरेदी करा, पण चुकून ह्या वस्तू अजिबात खरेदी करायचे नाहीत. त्या कोणत्या वस्तू आहेत ते आता आपण पुढे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करा. जर आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करायचा असतो, म्हणजे मी जे उद्या व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण सबस्क्राईब केल्याच्या नंतर खाली एक घंटीचं बटन येतं, त्या बटनावर दाबून सगळ्यात वरचं ते घंटीचं बटन ऑलवर क्लिक केल्याने माझे जे व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग अक्षय चतुर्थी आहे, दहा मे दिवशी अक्षय चतुर्थी आहे. ह्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या वस्तू खरेदी करणे, सोने, चांदी, गाडी, वाहन, घर किंवा काही शुभ कार्य सुरू करणे, ह्या दिवशी आपल्याला काही तिथी बघायची नाही. हा अक्षय तृतीया आहे म्हणजे अक्षय फळ देणारा हा दिवस आहे. म्हणजे जे काही आपण कार्य करतो त्याचं अक्षय टिकून राहतं, ते खंडित होत नाही, ते कधी संपत नाही अशी त्याची मान्यता आहे. म्हणून ह्या दिवशी आवर्जून लोक जर दागदागिने करायचे असतील, जर त्यांना सोनं खरेदी करायचं असेल किंवा आपण आता लग्न सराई चालू आहे, जर आपण आपलं लग्न पुढच्या महिन्यामध्ये किंवा एक दोन महिन्यात, सहा महिन्यात जर लग्न आपल्या घरामध्ये कार्य होत असेल तर अक्षय चतुर्थीच्या दिवशी आपण सोनं खरेदी करू शकता, दागदागिने बनवू शकता. आणि किंवा जर तुम्हाला स्वतःसाठी बनवायचं असेल तरीही हे अत्यंत शुभ हा मुहूर्त आहे. तर ह्या दिवशी आपण सोने खरेदी करू शकता. तसेच ह्या दिवशी आपल्या घरामध्ये धन प्राप्तीसाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी ह्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला पूजा करायची आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीची आरती धूप दीप ओवाळून घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य, आमरस करून नैवेद्य दाखवायचा आहे. मग आपल्या घरामध्ये धनप्राप्तीसाठी, व्यापार वृद्धीसाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी, अक्षय लक्ष्मी टिकून राहण्यासाठी ह्या दिवशी आपल्याला श्रीसुक्ताचं सोळा पाठ करायचं आहे. श्रीसुक्त आणि पुरुष सूक्त हे सोळा सोळा पाठ करू शकता. विष्णू सहस्त्रनामाचं पाठन करू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र ह्याचं एक एक माळ जप करू शकता. कसं बघा, आपण दररोज इतर दिवशी जर सेवा केली तरी तेवढंच आपल्याला पुण्य भेटतं, पण ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जर सेवा केली तर त्याचे हजार गुणापटीने आपल्याला पुण्य प्राप्त होतो आणि ते आपले म कामना लवकर पूर्ण होते. ह्याच दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची जागृत अवस्थेत त्यांचे अवस्थेत राहतात आणि ते जागृत तत्व ते आपली मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून काही विशेष अशा तिथी असतात की त्या तिथीमध्ये जर आपण सेवा वगैरे केली, काही पुण्यकर्म, दानधर्म, काही पुण्यकर्म असे केले तर माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते आणि आपल्यावर माता लक्ष्मीचं वर्षाव होत राहते. म्हणून अक्षय चतुर्थीच्या दिवशी असे चांगले कार्य आपल्याला करायचे आहेत, पुण्य कार्य करायचं आहे, दानधर्म करायचा आहे आणि तसेच नामस्मरण, भगवान विष्णूचं नामस्मरण, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. फक्त जर आपल्याला माता लक्ष्मीचीच कृपा हवी आहे म्हणून आपण माता लक्ष्मीची सेवा केली आणि भगवान विष्णूची सेवा नाही केली तर माता लक्ष्मी जास्त वेळ आपल्या घरात टिकत नाही. म्हणून भगवान विष्णूची सेवा करून मग माता लक्ष्मीची सेवा केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहते. म्हणून आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा आपल्याला करायची आहे. लक्ष्मी पूजनामध्ये जसं आपण लक्ष्मी पूजा मांडतो त्याच प्रकारे मांडून आरती धूपदीप वाळून नैवेद्य दाखवून आरती करून मग नंतर आपल्याला हे सगळे सेवा करायचे आहेत. आणि चला आता आपण ह्या दिवशी काही असे अशुभ गोष्टी असतात ते वस्तू अजिबात आपल्याला खरेदी करायचे नसतात. म्हणजे ह्या दिवशी जर आपण चांगल्या वस्तू खरेदी केल्यावर त्यांचे अक्षय टिकून राहतं, म्हणजे ते कधी खंड होत नाही, त्याच्या कधी कमी पडत नाही आणि ते आपली धन वृद्धी होतच राहते. तशाच प्रकारे काही अशा चुकीच्या वस्तू खरेदी केल्यावर सुद्धा त्याचं सुद्धा आपल्याला ते वाढतच जात असते, म्हणजे अक्षय ती वाढतच जात असते. म्हणून ह्या दिवशी ह्या चुक अजिबात वस्तू चुकूनही आपल्या घरामध्ये लागत असेल, आपल्याला त्याचं महत्त्व आहे की आपल्याला जरुरी आहे, तरीही पण ह्या दिवशी ह्या वस्तू अजिबात खरेदी करायचे नाहीत. कितीही आपल्याला इमर्जन्सी असू द्या किंवा किती त्या गोष्टीबद्दल आपल्याला गरज असू द्या, तरी हा एक दिवस आपल्याला टाळायचा आहे किंवा आदल्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू खरेदी करू शकता. अक्षय चतुर्थीच्या दिवशी बघा, प्लास्टिकच्या वस्तू अजिबात आपल्याला खरेदी करायची नाहीत. प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तू असू द्या आणि स्टीलची वस्तू, स्टीलच्या ज्या काही भांडे आहेत त्यासुद्धा अजिबात वस्तू खरेदी करायचे नाहीत. अल्युमिनियमचे भांडी, अल्युमिनियमच्या कोणत्याही भांडे असू द्या, आपल्याला घरामध्ये वापरण्यासाठी असू द्या किंवा आपण काही आपण दुकान आहे दुकानासाठी आपण खरेदी करू शकता किंवा नवीन व्यवसाय चालू केलेला आहे त्या दिवशीसुद्धा आपण ह्या वस्तू अजिबात खरेदी करायचे नाहीत. अल्युमिनियमच्या वस भांडी अजिबात खरेदी करायचे नाहीत. काळे कपडे, हा काळा सुद्धा हे अशुभ रंग आहे, म्हणून हा ह्या दिवशी जरी आपण नवीन कपडे खरेदी करायचे असेल तर त्या कपड्यामध्ये काळा रंग आपल्याला अजिबात खरेदी करायचे नाहीत. धारदार वस्तू, ज्या काही आपल्या धारदार वस्तू आहे, चाकू आहे आणि त्याचबरोबर कैची आहे, ब्लेड आहे, ह्या सगळ्या जे काही धारदार कापायच्या ज्या काही वस्तू आहेत किंवा आपलं मोठं दुकान आहे त्या दिवशीसुद्धा काही धारदार वस्तू खरेदी करत असाल तर त्याच्यामध्ये ह्या धारदार वस्तू अजिबात खरेदी करायचे नाहीत. काळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करू नये. कोणत्याही काळ्या रंगाची वस्तू ह्या दिवशी अजिबात खरेदी करू नये. असे केल्याने असे सांगितले जाते की अक्षय चतुर्थीच्या दिवशी ह्या वस्तू खरेदी केल्याने घरात दारिद्रता येते आणि ती दारिद्र्य कायम टिकून राहते. जसं आपण चांगल्या वस्तू खरेदी केलं की ते कायम टिकून राहतं, तर ह्या अशा वाईट वस्तू खरेदी केले तर हे दारिद्रता कायम टिकून राहते. म्हणून आपल्या घरामध्ये ह्या वस्तू अजिबात खरेदी करायचे नाहीत. आपल्याला कितीही गरज असू द्या, या अक्षय चतुर्थ अक्षय तृतीयाच्या दिवशी खरेदी करू नका. याशिवाय घरामध्ये ग्रह आणि वास्तुदोष सुद्धा राहतो. असे केल्याने आपल्या घरामध्ये वास्तुदोष, ग्रहदोष निर्माण होतो. अशा वेळी शुभ मुहूर्तावर चुकूनही ह्या वस्तू खरेदी करणे टाळावा, अन्यथा तुम्हाला दुर्दैवाने हे सगळ्या वस दुर्दैव दारिद्र्यासमोर जावे लागेल आणि तुमची वर्षभर म्हणजे ही दारिद्रता कायमची टिकून राहील. म्हणून अक्षय चतुर्थीच्या दिवशी अजिबात ह्या वस्तू खरेदी करू नका.
तसेच ह्या दिवशी जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर सोनं खरेदी करण्या दिवशी करण्याचा हा एक शुभ दिवस आहे. अक्षय चतुर्थी हे दहा मे रोजी आहे आणि शुभ मुहूर्त हे सकाळी चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होत आहे, तर अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया साजरी होणार आहे. या दिवशी पूजेचे शुभ मुहूर्त सकाळी साडेपाच ते दुपारी बारा अठरा बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत आहे. या काळात तुम्ही सं संपत्ती देवीची म्हणजे लक्ष्मी मातेची प्रार्थना, मंत्र, स्तोत्र करू शकता. साडेपाच वाजपासून ते बारा वाजून अठरा मिनिटापर्यंत माता लक्ष्मीची स्तोत्र, मंत्र, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. आणि ह्या काळात केलेली पूजा हे सर्व कामे यशस्वी होतात असे मानले जाते. म्हणून ही अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. तसे केल्याने आपली संपत्ती वाढते, आपल्याला धनवृद्धी होते आणि अखंड लक्ष्मी घरात राहते. म्हणून ह्या दिवशी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. तर अक्षय चतुर्थीच्या दिवशी ही सगळी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सॲपमध्ये, फेसबुकवरती हा लिंक शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि अक्षय चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या अशीच चांगल्या इच्छा पूर्ण करत जावो.